नमस्कार मंडळी, कवडीला खरंच काही किंमत असते का हो? कवडी माझ्या पिढीने तर बघितली नाही, माझ्या नंतरच्या पिढीने तर कवडीची कल्पनाही केली नसेल. पण मराठी म्हणींमधून कवडीची किंमत काय असते हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कळत होतं, जाणवत होतं. या कवडीची किंमत जिला किंमतच नाही, अचानक आज केवढी झाली, ती प्रचंड वाढली आणि त्या कवडीची किंमत sharadpawar यांच्या एवढी झाली. आश्चर्य वाटतंय ना? पण यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाहीये. ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार राज्यात होतं आणि सुशांत सिंग राजपूत या हिंदी चित्रपट अभिनेत्याचा मृत्यू झाला होता आणि हा मृत्यू संशयास्पद होता, त्यावेळेस sharadpawar यांचे नातू आणि अजितदादांचे पुत्र parthpawar यांनी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडे या सगळ्या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी केली होती. आणि त्यावेळेस पत्रकारांनी हा प्रश्न sharadpawar यांना विचारला होता. त्यावेळेस पवार म्हणाले होते की मी माझ्या नातवाच्या मताला कवडीचीही किंमत देत नाही. याचा अर्थ स्पष्ट होता की आजोबा आपल्या नातवाला कोणतीही किंमत देत नाही आणि त्यावरून फार रान उठलं होतं. त्याचे वेगवेगळे राजकीय अर्थ लावले जात होते. त्यावेळेस बोलताना devendrafadnavis म्हणाले होते की आजोबांनी नातवाला किंमत द्यायची की नाही हे त्यांनीच ठरवायचंय, त्यात आम्ही काय करणार. कदाचित आजोबांना आवडलं नसेल आणि त्यामुळे आजोबांनी ते म्हटलं असेल. पण मुद्दा असा होता मित्रांनो की सुशांत सिंग राजपूत याच्या संशयास्पद मृत्यूची सीबीआय चौकशी करा असं जेव्हा parthpawar म्हणाले होते त्यावेळेस नेमकं पवारांनी हा गुगली टाकला होता आणि तो गुगली कधीतरी उलटून आपल्याच अंगावर येईल याची कल्पनाही पवारांना नव्हती. पवार असं सातत्याने बोलत असतात आणि त्यांना तेव्हा कल्पना नसते की आपण काय बोलतो, भविष्यात याबद्दल आपल्याला जाब विचारला जाणार आहे आणि असा जाब आमच्यासारख्या पत्रकारांनी विचारायचा हे ठरलेलं आहे. कारण काही गोष्टी आहेत त्या टाळता येत नाहीत, वेळोवेळी त्याची आठवण करून द्यावी लागते मित्रांनो, द्यावी लागते. parthpawar हे यांचं नाव तेव्हाही प्रसिद्ध झालं जेव्हा राम मंदिराची निर्मिती पूर्ण झाली आणि त्याचं उद्घाटन होणार होतं. त्या उद्घाटनाच्या वेळेस अनेकांना निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आल्या होत्या. पार्थ पवार हे शरद पवारांचे नातू, त्यामुळे शरद पवार यांना असं वाटलं असेल की कदाचित पार्थ पवार हे देखील आपल्यासारखे सेक्युलर असतील. पण पार्थ पवारांना ते सेक्युलरत्व मान्य नव्हतं. त्यांनी अभिनंदन केलं केंद्र सरकारचं, कारण राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. आणि इतकंच नाही तर जय श्रीराम म्हणत एक ट्विटही केलं. आता हे शरद पवारांना कसं रुचेल? कारण शरद पवार हे काही राम मंदिराच्या बाजूचे नव्हते, उलट त्यांनी त्याला विरोध केला होता. मंदिरं बांधून करोना जाणार आहे का असं शरद पवार म्हणाले होते, हे लक्षात घ्या. पण पार्थ पवार यांची भूमिका बरोबर वेगळी होती आणि तिथे हे स्पष्ट होत होतं की कुठेतरी पार्थ पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये एकल वाक्यता नाहीये किंवा शरद पवार हे पार्थ पवारांना कवडीचीही किंमत देत नाही. आता अशा कवडीचीही किंमत न देणाऱ्या पार्थ पवार यांच्या सोबत शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी चर्चा केली अशी बातमी आहे. आता त्यावेळेस असं म्हटलं जातं की अजितदादांचे अजून एक पुत्र जय पवार हेही त्या तिथे उपस्थित होते. आता ही ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस मला ते वाक्य पवारांचं आठवलं ज्यावेळेस पवार म्हणाले होते की पार्थ पवार यांच्या मताला मी कवडीचीही किंमत देत नाही. आता जर पार्थ पवार यांच्या मताला कवडीचीही किंमत नसेल तर शरद पवार हे पार्थ पवार आणि जय पवार यांच्याशी भेटून त्यांनी नेमकं काय केलं? त्या ठिकाणी पार्थ पवारांनी आपली मतं निश्चित मांडली असणार किंवा जय पवार यांनी आपली मतं मांडली असणार. तर पार्थ पवारांनी आपली मतं मांडल्यावर शरद पवार त्यांच्या मताला कवडीचीही किंमत देणार नसतील तर खरं म्हणजे शरद पवारांनी पार्थ पवारांशी चर्चा करायलाच नको, कारण मतांचा आदर होतो. जिथे मतं किमान विचारात घेतली जातात तिथेच चर्चा होते, बोलणी होतात. पण इथे मात्र पवारांनी अगोदरच सांगून टाकलेलं होतं की मी पार्थ पवारांच्या मताला कवडीची किंमत देत नाही. मग अचानक झालं काय?
कवडीची किंमत वाढली की पार्थ पवारांची किंमत वाढली, त्यांच्या मतांची किंमत वाढली, हे समजायला मार्ग नाही. पण एक मात्र निश्चित आहे मित्रांनो, की कधीतरी ज्या कवडीला अजिबातच किंमत नव्हती, आज अचानक पवारांच्या या पार्थ पवारांसोबत झालेल्या चर्चेमुळे अचानकच त्या कवडीची किंमत वाढली. आणि ती कवडीची किंमत केवढी झाली मित्रांनो, तर निश्चितच sharadpawar यांच्या एवढी झाली नाही का? आता तुम्ही विचार करा, कारण पवारांनी तर सांगून टाकलं होतं कवडीची किंमत नाही. मग आज तीच कवडी जिला इतिहासातही कधी किंमत नव्हती, आज तीच कवडी आनंदाने मिरवत नसेल का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.